नमस्कार, मी राजेंद्र तिडके. झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. मराठा समाजाकडून बंदची हाक. धाराशिवमध्ये बसवर दगडफेक. आळंदी, सोलापूर, मनमाड, बीड आणि बारामतीत बंदला प्रतिसाद. महाराष्ट्रात मोदींच्या सभा होऊ देणार नाही. 15 तारखेनंतर पहा राज्यात काय होते. मनोज जरांगेंचा शासनाच्या शिष्टमंडळाला इशारा. मनोज जरांगेंनी जालना लोकसभा लढवावी, प्रकाश आंबेडकर यांचा पुनरुच्चार. शरीराचा त्याग करून लढण्यात अर्थ नसल्याचा केला दावा. ईसीचा NCP संबंधीचा निर्णय चुकीचा. शरद पवार पक्षाचे संस्थापक सदस्य, त्यांचा पक्ष दुसऱ्याला देणे चूक, खासदार सुप्रिया सुळे. शरद पवार गटाच्या विलिनीकरणाची चर्चा निराधार, आमदार रोहित पवार यांचा दावा. भाजपवर खोट्या बातम्या पेरण्याचा केला आरोप. बीजेपीने मला राष्ट्रपती पदाची ऑफर दिली, प्रकाश आंबेडकर यांचा खळबळजनक गौप्यस्फोट. द्रौपदी मुर्मूपूर्वी प्रस्ताव आल्याचा केला दावा. भाजपाकडून अशोक चव्हाण, मेधा कुलकर्णी, डॉक्टर गोपछडे यांना राज्यसभेची उमेदवारी. शिंदेकडून मिलिंद देवरा. जरांगेंच्या डोक्यावर परिणाम झाला. मोदी महाराष्ट्रात येतील तेव्हा केवळ हलून दाखव, तुला असली मराठ्यांची ताकद दाखवू, नारायण राणे. आणि अश्रुधुरांचा परतावा शेतकरी व्याजासह देतील, विजय वडेट्टीवार यांची टीका. म्हणाले, केंद्राने 10 वर्ष शेतकऱ्यांसाठी काही केले नाही. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी सगळे सोयऱ्यांचा कायदा लागू करण्यात यावा या प्रमुख मागणीसाठी आणि अंतरवली या ठिकाणी दिनांक 10 फेब्रुवारीपासून याच मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या आमरण उपोषणाला पाठिंबा म्हणून सकल मराठा समाजाच्या वतीने आज बुधवार दिनांक 14 फेब्रुवारी रोजी संपूर्ण राज्यात बंदची हाक देण्यात आली होती. त्या अनुषंगाने बीड जिल्ह्यात पाळण्यात आलेल्या बंदला संमिश्र प्रतिसाद मिळाल्याचे पाहायला मिळाले. जिल्हाभरातील बाजारपेठेमध्ये शुकशुकाट आढळून आला, तर बंदच्या काळात बीड पोलिसांकडून तगडा बंदोबस्त लावण्यात आला होता.
बीड शहरातील सुभाष रोडवरील बाफना साडी सेंटरजवळ एका नाल्यामध्ये नगरपालिकेचे कर्मचारी साफसफाई करत असताना जेसीबीला अडकून एक सडलेला मृतदेह आढळून आला. याबाबत तात्काळ शहर पोलिसांना माहिती देण्यात आली. बीड शहर पोलिसांनी घटनास्थळी येऊन पाहणी करत सदरील मृतदेह जिल्हा रुग्णालयाकडे पाठवून देण्यात आला. सदरील मृतदेह हा कोणाचा आहे याबाबत बीड शहर पोलीस पुढील तपास करत आहेत. एका 22 वर्षीय तरुणीला लग्नाचे आमिष दाखवून तिच्यावर बळजबरीने अत्याचार केल्याची घटना बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाणे हद्दीत उघडकीस आली आहे. या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. एका 22 वर्षीय तरुणीला लग्नाचे आमिष दाखवत तरुणाने मित्राच्या रूमवर व बीड शहरातील एका प्रसिद्ध हॉटेल लॉजवर नेऊन अत्याचार केला. परंतु पीडिताने लग्नाविषयी विचारणा केली असता तिला शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी देण्याचा प्रकार काल रात्री उघडकीस आला. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात अभिषेक पंजाब शिंदे राहणार शिवनी तालुका बीड याच्या विरुद्ध बलात्कारासह ॲट्रॉसिटी ॲक्ट प्रमाणे गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास DYSP Golde हे करत आहेत. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी सगळे सोयरेचा कायदा लागू करावा यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीने आज दिनांक 14 फेब्रुवारी बुधवार रोजी महाराष्ट्र बंदची हाक दिली असून जिल्हा बंदबाबत मराठा क्रांती मोर्चाने केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत बीड तालुक्यातील लिंबागणेश येथील ग्रामस्थांनी सर्व दुकाने, हॉटेल्स व व्यवहार बंद ठेवून कडकडीत बंद पाळला असून मनोज जरांगे पाटलांच्या उपोषण समर्थनार्थ डॉक्टर गणेश ढवळे यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत कार्यालयासमोर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अर्धाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून एक दिवसीय लाक्षणिक उपोषण सुरू करण्यात आले. आंदोलनास नेकनूर पोलीस स्टेशनचे API Chandrakant Gosavi, उपनिरीक्षक नितीन गुट्टुवार, आप्पासाहेब रोकडे, लिंबागणेश पोलीस चौकीचे संतोष राऊत, बाबासाहेब डोंगरे, गोविंद राख, विशाल क्षीरसागर यांनी भेट दिली. यावेळी आंदोलनात सरपंच बालासाहेब जाधव, उपसरपंच बाळकृष्ण थोरात, ग्रामपंचायत सदस्य अर्जुन घोलप आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सन 2023-24 मध्ये राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्ती परीक्षा अर्थात MNNS महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या वतीने डिसेंबर 2023 मध्ये घेण्यात आलेल्या परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला असून या शिष्यवृत्ती परीक्षेत बीड शहरातील भगवान विद्यालयाचे इयत्ता 8वीचे 63 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. तसेच ऑलिम्पियाड परीक्षेत देखील याच शाळेचे 20 विद्यार्थ्यांनी गोल्ड मेडल मिळवले आहेत. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्था कार्यकारी अध्यक्ष श्री गोगो मिसाळ सर, उपाध्यक्ष श्री प्रकाशराव सुसकर, सचिव डॉक्टर श्री अनिल कुमार सानप, कोषाध्यक्ष डॉक्टर वृषालीताई सानप, शाळेचे मुख्याध्यापक श्री अशोकराव मिसाळ सर, उपमुख्याध्यापक भोंडवे सर, पर्यवेक्षिका श्रीमती संध्याताई सानप मॅडम, प्रभारी पर्यवेक्षक श्री आघाव सर तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले. बीड येथील श्री संत भगवान बाबा सामाजिक प्रतिष्ठानावर प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही सर्वधर्म समभाव राष्ट्रीय एकात्मता अखंड हरिनाम सप्ताहाचे मंगळवार दिनांक 20 फेब्रुवारी 2024 पासून आयोजन करण्यात आले आहे. सदर सप्ताहातील सकाळचे दैनिक कार्यक्रम संत भगवान बाबा भजनी मंडळातर्फे होणार आहेत. सायंकाळी 4:30 ते 5:30 प्रवचन, 5:30 ते 6:30 हरिपाठ, 6:30 ते 8:30 हरिकीर्तन व कीर्तनानंतर दर दिवशी महाप्रसादाची महापंगत होणार आहे. तरी सर्व धर्म समभाव अखंड हरिनाम सप्ताहाच्या या कार्यक्रमाचा भाविक भक्तांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन सप्ताह समितीच्या वतीने करण्यात आले आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.